स्मार्ट वीज मीटर लावल्याने वीज बिलात मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून अनेक ग्राहकांच्या तक्रारी आहेत. ह्याविषयी गांधीनगर येथील महाराष्ट्र राज्य विद्युत कंपनी कार्यालयात आज गुरुवारी दिनांक 12 जून रोजी भारतीय सिंधू सभा, शिवसेना उपगटनेता, शिवसेना शिंदे गट, गांधीनगर येथील लोकप्रतिनिधी व वाढीव बिल आलेल्या नागरिक व महिला वर्ग यांनी गांधीनगर येथील वीज कार्यालयावर जाऊन उपअभियंता विजय कोटाडे यांच्यावर प्रश्नाचा भडीमार करण्यात आला. त्यांना विजय कोटाडे यांनी उत्तर दिले, ज्यांची तक्रार आहे त्यांनी रितसर तक्रार करावी असे आवाहन ही केले. ह्या प्रसंगी स्मार्ट वीज मीटर बदलण्याची मागणीही करण्यात आली.
एरिया वलिवडे, मुरशिंगी, उचगाव हद्दीमध्ये बरेच लाईट बिल 3 महिन्यापासून स्मार्ट मीटर बदलल्यामुळे लाईट बिलं वाढून येत आहे. सारखं सारखं कंप्लेंट करून सुद्धा काही इथं झाला नाही. बरेच लोकांना आता त्रास व्हावा लागला आहे. म्हणून आम्ही साहेबाला सोमवारी भेटायला आलो होतो. साहेबाने म्हणला, गुरुवारी मी सिनियर साहेबांना बोलवतो आणि तुम्ही त्यांच्याशी जरा चर्चा करून घ्या. परवा दिवशी आम्ही आल्यावर साहेबाने काही आमच्या प्रश्नांचे उत्तर दिले नाही. आम्हाला फक्त गोल गोल मटोल फिरवला आणि परत ते सिनियर साहेबांवर ढकलून दिला. आज 12 वाजताची टायमिंग दिलेलं होते साहेबांनी, पण साहेब स्वतः पण आले नाही आणि सिनियर साहेबांची बदली झाल्यामुळं ते येऊ शकत नाही असं कारण सांगून आम्हाला आता इथं थांबवलं. आम्ही सगळीजण इथं आलोय लाईट बिलं घेऊन. का बिलं वाढत यायला आहे ते कोणीही उत्तर देत नाही. म्हणून आम्ही गांधीनगर MSEBचा निषेध करतो आणि याच्यावरती आंदोलन करणार याचा इशारा करतो.
जय झूलेलाल, जय महाराष्ट्र. जे काही गांधीनगर, वलिवडे, चिंचवाडा आजूबाजूच्या शहरांना स्मार्ट मीटर घातल्यानंतर बिलं वाढून यायचा त्रास झालेला आहे, ज्यांनी कंप्लेंट केलेली आहे होत नाहीत. ही चर्चा MSEB Gandhinagar ऑफिसला चालू आहे आमची. बापट कॅम्पची साहेब आज येणार होती, आलेली नाही आहेत. जोपर्यंत ही चर्चा क्लिअर होत नाही बोलून, तोपर्यंत सगळ्यांना निवेदन आहे, ज्यांची पण बिलं वाढून आलेली आहेत कोणीही बिलं भरणार नाही. लाईट तुमची कट करायला कोण येणार नाही. आल्यावर भारतीय सिंधू सभा शिवसेना ग्रुपतर्फे एक मेसेज येणार, त्यावरती मोबाईल नंबर आहेत. कोणाला त्रास झालं त्या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकताय. जय महाराष्ट्र.
आमचं बिल डबल डबल यायला लागले. सारखं सारखं येऊन मॅनेजरकडे येऊन पण काही उपयोग नाही. साहेबांकडे काय पण येऊन पण उपयोग नाही. आता पण त्याच्यासाठीच आलेलो आहे आम्ही.
आणि साहेब.
अभी 2200 आले. सगळ्याचे बिल हम लाईट बिल नहीं भरणार.
बोला बोला.
हाँ, लाइट बहुत है.
क्या करने कमाई है नहीं.
क्या करना? हाँ, पर अभी बहुत आया, 10,000 लाइट का बिल आया महीने. अभी क्या करना है? लाइट का बिल नहीं भरने का.
वही तो ना, क्या करें?
कुछ भी नहीं भरेंगे.
कमा
नहीं होगा जब तक लाइट का बिल नहीं भरेंगे हम, कुछ
नहीं भरेंगे.
आज तुम्ही ह्या स्मार्ट मीटरच्या संदर्भात तुमच्या तक्रारींची दखल घेण्यासाठी म्हणून तुम्ही इकडे सगळेजण आलात, तर मी एक महावितरणचा प्रतिनिधी म्हणून तुम्हाला मी सांगू इच्छितो की आज आपण जे स्मार्ट मीटर बसवतोय, तर ते स्मार्ट मीटर बसवण्यामागचा उद्देश असा आहे की ग्राहकाला योग्य पद्धतीचं बिल मिळावं. ज्या वेळेला आपण पूर्वीच्या पद्धतीनं मीटर वापरत होतो, त्यावेळेला आपल्याला लॉक असेल किंवा काही अडचण असेल, मीटर आतल्या बाजूला असेल तर त्याचे रिडिंग व्यवस्थित मिळत नव्हते. मीटर फॉल्टी झाले तर त्याचे आपल्याकडे प्रॉपर इंटिमेशन येत नव्हते किंवा मीटरच्या संदर्भाच्या तक्रारीची आपल्याकडे त्याची नोंद होत नव्हती. काही वेळेला वीज चोरी असायची किंवा काही वेळेला त्या मीटरमध्ये प्रॉब्लेम असायचा, तर त्यावेळेला ह्या गोष्टी आपल्याला समजून येत नव्हत्या. आपण आता स्मार्ट मीटर बसवतोय. स्मार्ट मीटर हे TOD पद्धतीचे मीटर आहेत की जेणेकरून जर ह्या पद्धतीचे मीटर जर आपल्याला बसवले तर भविष्यात आपल्याला टाईम ऑन डे बेसिसवर ज्या वेळेला आपण दिवसाच्या वेळेला वीज वापरणार आहे, तर त्यावेळेला मुख्यमंत्री साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ह्या ह्या स्लॉटमध्ये जर आपण वीज वापर केला तर आपल्याला विजेच्या दरामध्ये आपल्याला बऱ्यापैकी सवलत मिळणं अपेक्षित आहे. परवा मागं मुख्यमंत्री साहेबांनी घोषित केलं होतं की आपल्याला विजेचे दर कमी करायचे आहेत, सोलर ऊर्जा वगैरे चालू आहे त्या हिशोबानं. मग ज्या ग्राहकांचा वापर हा दिवसाच्या वेळेला होतो, अशा ग्राहकांना त्यामध्ये विजेच्या दरात सवलत मिळण्याची शक्यता आहे आणि ह्यासाठी हे मीटर बसवत आहोत आपण. हे मीटर बसवल्यानंतर ग्राहकाला जे जे वीज बिल येणार आहे ते अगदी अचूक अशा पद्धतीचं वीज बिल येणार आहे. त्यामुळं आपल्या वापरावर, दिवसभराच्या वापरावर कुठल्या वेळेत आपण किती वीज वापरतो ह्या सगळ्या गोष्टीची नोंद ठेवणं, आपल्यालासुद्धा नोंद ठेवणं सोयीचं जाणार आहे. आपल्या मोबाईल नंबरला ह्या ग्राहक क्रमांकाचा जर आपण ॲप इन्स्टॉल केलं तर आपल्याला दिवसभरामध्ये आपण कुठल्या वेळेला आपली लाईट जादा वापरली जाते किंवा कुठल्या वेळेला लाईट आपल्या वापरातला जो काही फरक आहे हे आपल्याला आपल्याला लक्षात येणार आहे. आणि ह्यामुळं ह्या पद्धतीचं जर वीज मीटर आपण बसवले, स्मार्ट मीटर बसवले, तर आपल्याला चुकीची बिलं येण्याचं प्रमाण शून्य होणार आहे. लॉक वगैरे अशा पद्धतीचं बिलिंग होणार नाही आणि आपल्या दैनंदिन वापरावर आपण नियंत्रण ठेवणं शक्य होणार आहे. तर माझं महावितरणतर्फे आपल्या सर्व वीज ग्राहकांना आवाहन आहे की ह्या पद्धतीच्या वीज मीटरबद्दल असणारी आपली जी एक मध्ये जी शंका निर्माण झालेली आहे, तर ही शंका न घेता आपण हे मीटर बदलून घ्यावेत.
आणि ज्या ग्राहकांच्या बिलाच्या संदर्भानं काही तक्रारी असतील तर आम्ही त्या तक्रारीची शहानिशा करायला तयार आहोत. आपण त्या ग्राहकांनी आपल्याकडं बिलाच्या तक्रारीचे अर्ज द्यावेत. आपण त्या ग्राहकाचं वीज बिल चेक करून, त्याचा वापर चेक करून त्यांना योग्य बिल देण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू. धन्यवाद. हे की 1 एप्रिल 2024पासून आपल्या वीज दरामध्ये जी वाढ झाली होती आणि उन्हाळ्यामध्ये जो आपला वापर वाढतो, त्या दोन्ही गोष्टी एकत्रित आल्यामुळे आपल्याला वीज बिले वाढून आल्यासारखी वाटतात.
वापर जास्त. बरं, ज्या लोकांनी
ह्या अनुषंगानं ज्या ग्राहकाचं बिल जास्त आले त्याचे आपल्याकडे अर्ज द्या, आपण निश्चितपणे ते चेक करू आणि त्याचं योग्य ते समाधान द्यायचा प्रयत्न करू.
तुम्ही चेक केला, बरोबर आहे का?
आपण म्हणणं बरोबर आहे साहेब.
जितुदा, जे अर्ज पहिला दिलेले आहेत त्यांचं काय झालं?
1 एप्रिल
काय झालं?
अर्ज जे साहेब म्हणाले द्या, अर्ज जे दिलेले आहेत त्यांचं काय झालं?
बरोबर आहे.
त्यांच्यावर कारवाई काय झाली?
नाही, कारवाई नाही. काय केले त्याच्यावरती?
ऍक्शन काय झालंय
ऍक्शन काय घेतात?
नाही नाही, ॲक्शन झाली नाही असं नाही आहे.
त्याच्यावर समाधान झालं.
साहेब?
काय झालं?
आणि एक त्याचे प्रश्न जोडतो.
ॲक्शन ऐका,
तुम्ही म्हणता 1 एप्रिल 24 पासून रेट वाढलाय, पण गेल्या वर्षी 1 एप्रिल बघितला तुम्ही, बिल नॉर्मल आले. आता फेब्रुवारी पासून तुम्ही स्मार्ट मीटर बदलला, त्यानंतर का वाढले बिल?
फक्त स्मार्ट मीटरची बिलं वाढवून आले, बाकीचे जे रेग्युलर मीटर आहे त्यांची कोणाची बिलं वाढवून म्हणजे आलेली नाही.
नाही नाही, असं झालं
असं असं
सर, 25-25 हजार बिल यायला लागले, 25-25.
ऐका तर
मला ऐका ना.
आता 25.
साहेब, 25,000 ज्या ग्राहकाचं बिल आले, ऐका,
हा.
आहे
ज्या ग्राहकाचं 25, ऐका मी सांगतो, नाही मला बोलू देणार असाल तर मग तुम्हाला उत्तर
छाबडी आहे, छाबडी आहे.
हा, बोला बोला.
देता येईल, तुम्हीच बोलणार असाल तर मी ऐकून घेतो.
नाही, बोला, ठीक आहे.
ज्या ग्राहकाचं 25,000 बिल आले त्या ग्राहकाचं परवा दिवशी तक्रार आल्यानंतर आम्ही त्याचं मीटर तात्काळ चेक केलं तर त्या ग्राहकाचा जो हीटर आहे तो हीटर जोडल्यानंतर त्या ग्राहकाचा मीटरचा पल्स पळतो अक्षरशः. त्यामुळे त्यांना आम्ही सांगितलं तुमचा हीटरचा वापर बंद केला तर 100% बिल
बर,
तर साहेब हीटर पहिला पण होताच की नवीन थोडी त्यावेळी घातलेला आहे?
कमी येणार. हे आम्ही ऐका, हे आम्ही त्यांना दाखवून दिले.
स्लॉट में आते दोनों स्लॉट में.
नाही नाही, भले
पण
हे आम्ही दाखवून दिले त्यांना.
तुम्ही दाखवून दिलाय.
बरोबर आहे, पण तो हीटर पहिल्यापासून होता
सर, परंतु
हा, आता थोडी नवीन
आज नवीन नाही
साहेब काय विषय सांगतो तुम्हाला,
टाकलेला आहे.
सर, परंतु
पूर्वीच्या काळात जे गाड्या वापरत होतो आपण त्याची इंधन क्षमता, एफिशियन्सी वेगळी होती. आता परफेक्ट आहे, परफेक्ट आहे, परफेक्ट आहे.
म्हणजे तुमच्या मीटरची क्षमता अशी आहे की जास्त जादा बिल आहे.
म्हणजे हे स्वतः जितुदा जितुदा आता तोंडानं स्वतः ऍक्सेप्ट करायला की ह्या मीटरची स्पीड भयानक.
म्हणून मी तुम्हाला सांगतोय की तुम्हाला मी चेक करून देतो. नाही नाही नाही, इफिशियन्सी चांगली,
अहो तुम्ही जुन्या गाडीचं नवीन
संध्याकाळी वाढते.
स्पीड म्हटलं नाही,
गाडीचं कशाला
ओ रवी,
इफिशियन्सी, इफिशियन्सी,
हा,
रवी, त्याने फेब्रुवारी मध्ये पण मीटर
साहेब?
स्लॉट मध्ये काय
नाही नाही, एक मिनिट
आज 25 ना
स्पीड म्हटलं नाही दादा मी, ऐका, मी स्पीड म्हटलं नाही, मी इफिशियन्सी हा शब्द वापरला.
स्लॉट काय आहे
साहेब, ह्याने फेब्रुवारी मध्ये पण
तुम्ही
मी स्पीड आहे
मीटर वापरलाय, मार्च मध्ये पण
उदाहरण तेच नवीन गाडी जुनी
सर?
वापरलाय.
गाडीचं द्यायला, मी तेच तुम्हाला सांगा लागलोय.
अण्णा, नाही नाही, मी स्पीड हा शब्द वापरलेला नाही, इफिशियन्सी.
नाही, म्हणजे तुमची मीटर जास्त बिल देणार
बरं, ठीक आहे सर.
नाही नाही नाही,
असा
सर, एक मिनिट, हॅलो.
आपल्याकडे 4,500 मीटर बदललेले आहे.
साहेब, जुन्या ग्राहकांची तक्रारच नाही.
ऐका हो दादा, ऐका तर,
ऐका ना, आमचा मेन मुद्दा फक्त तुम्ही घ्या,
साहेब, हे हिटरचे जे मुद्दा आहे, फेब्रुवारी
होय.
बाकी
मध्ये पण वापरलाय, मार्च मध्ये पण वापरलाय, त्यावेळी का बिल वाढलं नाही? एप्रिल मध्ये का बिल वाढला?
मग त्याच्याबद्दल मी तुम्हाला शहानिशा करून देतो म्हटलं
नाही नाही सर,
ऐका
की तुम्हाला.
सर, एकच मिनिट.
सर, ऐका,
स्लॉट
ठेवले ते सांगा आता. आणि आम्हाला त्याची कल्पना पण दिलेली नाही.
हो, ऐका ना, आपल्याला त्याचा विषय हो, ऐका ना.
ते विषय आहे. संध्याकाळी काय व्हायला लागलंय मीटर
एक मिनिट, हो, सातवाचे आहे.
आपल्याला स्लॉट आणि त्यांचं काय आम्हाला घेणं नाही.
दोन गोष्टी आहेत ते.
काही लोकांचे
आहे ते जितुदा, जितुदा.
त्या लोकांचे ज्यांनी बदललं
आहे ते मीटर बसवा नाही
आहे ते मीटर बसवा.
त्या लोकांच्या तुमच्याकडे सह्या आहेत का? तुम्ही मीटर बदललेला आम्हाला दाखवा आणि जी मीटर तुम्ही बदललाय ती काढून आम्हाला पाहिजे.
हा, बस.
आमचा
एक मुद्दा हा आणि तोपर्यंत कोणाची लाईट कट करायची नाही.
या संदर्भात तुमचं काय असेल ते निवेदन द्या.
तुम्हाला मी लेखी देतो.
मी तुम्हाला ते निवेदन वर पाठवून देतो.
तुम्ही ते आम्हाला कळवा. हा.
आमच्या वरिष्ठांना हे निवेदन देतो.
आम्हाला स्लॉटचा विषय नाही आहे आम्हाला.
आणि साहेब ऐका, तुमच्या यामध्ये मी तुम्हाला स्पष्टपणे एक गोष्ट सांगतो, तुमचा लाईटचा वापर आम्ही बंद केलेला नाही. ऐका साहेब, ऐका साहेब.
आम्ही म्हटलेलंच नाही बंद केलेला आहे.
ऐका हो साहेब. नाही, साहेब, माझं म्हणणं ऐका.
बंद करू नका सांगितलेलं
नाही नाही साहेब, माझं म्हणणं ऐका साहेब. महावितरण कंपनी ही सरकारी कंपनी आहे. जर ग्राहकांनी बिल भरलं नाही तर आपल्याला वीज खरेदी करता येत नाही. त्यामुळे बिल तटवणार हा हा काही न्याय मार्ग नाही.
आमच्याकडनं बिलं जाणार नाही.
हा न्याय मार्ग
ऐका साहेब, जोपर्यंत आमचं समाधान होत नाही तोपर्यंत आमच्याकडनं बिलं
तुम्ही तुमचं निवेदन द्या.
भरणार नाही.
तुमचं निवेदन द्या, मी वरच्या ऑफिसला अधिकाऱ्यांना पाठवतो.
आणि आम्हाला त्याच्यावर कारवाई पाहिजे.
तुमचं निवेदन द्या, मी वरिष्ठ अधिकाऱ्यांना पाठवतो.
हा स्मार्ट मीटर बरोबर नाही. उदाहरण, 3600 बिल आहे.
त्या
3600 ऑनलाईन कंप्लेंट केलेली आहे. तोच बिल ऑनलाईन कंप्लेंट केल्यानंतर 15 दिवसानंतर मेल आलेली आहे.
साहेबांना पण अर्जी दिला आहे.
फक्त 450 रुपये करून दिले. कुठं 3600, कुठं 450.
नाही, नाही, ह्याच्याबद्दल तुम्हाला सांगतो, आपण ज्या वेळेला ग्राहकाचा मीटर बदलतो, तो मीटर बदलल्यानंतर त्या मीटर बदललेल्याचा इफेक्ट आपल्या बिलामध्ये डिस्प्ले होणे किंवा त्याचा इफेक्ट मिळण्यासाठी एक महिन्याचा कालावधी जातो. त्यामुळं त्या महिन्यामध्ये, ज्या महिन्यात आपण मीटर बदलतो, तर त्या महिन्यामध्ये आपण ज्यावेळेला रिडिंग घ्यायला जातो त्यावेळेला मीटर बदललेला असतो, पण तो सिस्टीममध्ये अपडेट न झाल्यामुळं आपल्याला त्या ग्राहकाचं त्या महिन्यामध्ये सरासरी बिल येतं. सरासरी बिल आल्यानंतर पुढच्या महिन्यामध्ये ज्या वेळेला त्या मीटरचा इफेक्ट लागू होतो.
नाही नाही, हे रिडिंग चेक केलेलं आहे.
ऐका हो साहेब. मग
हे रिडिंग चेक केलेलं आहे.
ऐका ना, ऐका ना. बोलू दे.
फरकच आहे ना.
ते बोलू देत मला, मला त्यांचं उत्तर द्या.
तर त्यामध्ये पुढच्या महिन्यामध्ये त्या मीटरचा रीतसर रिडिंग प्रमाणे बिल ऑटोमॅटिक दुरुस्त होतं आणि ते दुरुस्त झाल्यानंतर जे मागल्या महिन्यात जे सरासरी बिल गेलेलं असतं ते ऑटोमॅटिक दुरुस्त होऊन योग्य असेल ते बिल ग्राहकाला देतो.
बरोबर आहे का? तुम्ही म्हटला एखादा गरीब आहे, तुमचं जर त्याचं 100 रुपये बिल असेल आणि तुम्ही नवीन मीटर बसवल्यावर त्याला 2000 आलं, त्यांना ते वरचे पैसे कुठनं भरायचे मला सांगा. मग
साहेब, त्या ग्राहकाला ऐका, त्या ग्राहकाला, अशा ग्राहकांना आम्ही स्पष्ट सांगितलेलं आहे, आपली बिलिंग सायकल जी आहे ती 16 ते 20 अशा पद्धतीने आपण रिडिंग घेतो आणि 24 तारखेपर्यंत बिल देतो. त्यामुळं ज्या मागल्या महिन्यात ज्या ग्राहकांचा अशा पद्धतीनं प्रॉब्लेम तयार झाले होते त्या ग्राहकांना आपण स्पष्टपणे सांगितलेलं आहे की चालू महिन्यामध्ये 24 तारखेला ज्यावेळा तुमच्या हातात बिल येईल दुरुस्त झाल्यानंतर मगच बिल भरा, असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे.
बोला रे.
साहेब, तुम्ही तसं या कस्टमरला बोलले नाही
असं कुठल्याही ग्राहकाला
हा जे आहे ना, हा नॉर्मल आहे बघा.
तुम्ही. हे तुम्हाला अर्जी देऊन गेलाय.
हे मीटर रिडिंग चेक करूनच दिलेलं आहे.
साहेब, इथं फिजिकली अर्ज देऊन गेला तुम्हाला, तुम्ही काही ऍक्शन घेतले नाही.
त्या बिलाचं डिफरन्स सांगितलं.
तुम्ही म्हटलं ओके आहे बिल आणि पाठवून त्याला परत पाठवून दिला.
3600चं 450. नॉर्मल म्हणजे चेक करून रीडिंग.
त्याने ऑनलाईन कंप्लेंट केला आणि नंतर हे झाला. तुम्ही नाही म्हणता ऑनलाईन होते म्हणजे काय समजायचं साहेब?
रविभाऊ, हे इंडस्ट्रियल मीटरही बसवलंय का आमच्याकडे? असं पण होऊ शकतं ना, मग हे इंडस्ट्रियल मीटर आमच्याकडे बसवावं लागेल.
समायोजित मधनं जायला लागणार. माझ्या हाताने इथं कागदावर चेंज केला, सिस्टीम मध्ये चेंज झाल्याशिवाय त्यामध्ये करेक्शन होत नाही.
साहेब, हे तुम्ही पण करू शकत होता ना.
त्यामुळे त्या नाही, नाही होत.
सिस्टीम करून
नाही होत, नाही होत.
साहेब, ऑनलाईन होते आपलं.
सरासरी गेल्यावर होत नाही.
तक्रार देऊन तुम्ही इथनं नोंद करा.
अहो दादा, ते सांगतोय, इथं मीटरचा जेव्हा इफेक्ट येतो
तुम्ही इथनं नोंद करा.
झालाच
त्याच वेळा करेक्शन करता येतं. मीटरचा इफेक्ट झाला नाही तर करेक्शन
ते यांच्यावर प्रश्न येतो.
सर, मला एक सांगा, इंडस्ट्रीमध्ये स्लॉट समजू शकतो, घरामध्ये स्लॉटचा काय संबंध आहे? का पाहिजे आम्हाला? तुम्हाला संध्याकाळी मीटर वाढते हे तुम्ही कल्पना पण दिलेली नाहीये आणि तुमच्याकडे कुठला GR आहे काय किंवा हे इंडस्ट्रियलच मीटर तुम्ही बसवलाय काय, हे स्पष्टपणे सांगा ना.
इंडस्ट्रियल मीटर
साहेब, GR बद्दल पण सांगितलं तुम्ही GR आतापर्यंत दिलेला नाही.
आम्ही बिल भरायला तयार आहे. आम्ही बिल भरायला तयार आहे, आम्हाला नको फुकट.
मार्च पासून मागा लागलोय. गव्हर्नमेंटचा किंवा MSCB चा तुम्ही GR तर द्या.
परंतु तुम्ही काय अर्ज देऊन तुम्ही बघितलं सुद्धा नाही साहेब.
ते बरोबर केले, पण ते लोकांना
लोकांना तुम्ही द्या ना GR.
सगळ्यांना ते उदाहरण लागू करायचं.
नाही, ह्यांच्या मीटर आहे.
ऐकून तर घ्या सर. तुम्ही हीटरचा विषय म्हणताय, आम्ही हीटर 24 तास चालू ठेवतो काय? मग काय माहित नाही, आम्ही 24 तास कोण हीटर युज करतोय काय?
मला माहित नाही.
साहेब, तुम्ही जे पॉईंट सांगता ते टेक्निकल असू दे.
ह्याच्या अगोदर पण आमच्याकडे
आम्ही ज्या वेळा चेक केलं त्यावेळा जे निदर्शनास आलं ते मी सांगितलं.
म्हणजे
आता त्याच्यात
नाही, पण ते पहिल्यापासून आहे ना.
नाही, नाही, हीटर काय नवीन नोकरी बसवले त्यांनी.
तुम्ही
माझं कामच नाही. तुम्ही मला सांगितलं, मी चेक करायला ज्या दिसेल ते सांगतो.
जितुदा.
हा, अगोदर लावलेला आहे की सर, आमचं 20 वर्ष झाले हीटर यूज करायला
मीटरच्या नावाने लूटही.
मला ज्या वेळा जे निदर्शनास आलं ते मी सांगणार.
आमच्या निदर्शन हे आलं की तुमचे मीटर
नाही, नाही, पेंडिंग पेंडिंग पैसे कोण भरणार नाही. आज आपण एक तुम्ही काय म्हटला थांबणार नाही गव्हर्नमेंट.
तुम्ही
नाही, नाही, नाही.
माझं बोलणं समजून घ्या साहेब तुम्ही. मी तुम्हाला असं म्हटलं, ज्या ग्राहकाच्या बिलाची तक्रार आहे, मी काय म्हणतोय ते अजून ऐकून घ्या.
बोला की रिपीट करा. हा.
ज्या ग्राहकाच्या बिलाची तक्रार आहे त्या ग्राहकांना आम्हाला अर्ज द्यावेत, आम्ही त्याची शहानिशा करतो. ठीक आहे. ज्या ग्राहकाची तक्रार नाही आहे त्यांना भरायला काय अडचण नाही ना.
ह्यांच्या काय करायचं?
आम्ही म्हणतच नाही ना.
मग मी त्यांना सक्ती कुठं करायला लागलो?
नाही, विषय साहेब, मार्क कसं निघू दे?
साहेब,
ह्यांच्या मार्क कसं निघू दे?
साहेब, आपली चर्चा चाललेली आहे.
मी नाही म्हणत नाही साहेब.
साहेब, आपली चर्चा चाललेली मग चर्चा चालल्या तर तुम्ही हा विषय बोलणं योग्य नाही.
100% चालू आहे. त्यांची मार्क कसं निघू दे?
मी काय तिथे गेलेलो नाही.
मी म्हणे हे भरू दे. हे काय किती महिने बिल भरायचे नाही?
निवेदन तुम्हाला
निवेदन द्या, मी ते
हे निवेदन देऊया आणि एक लाईट ज्यांची बिल वाढून आहे ते भरणार.
नाही, लेखी निवेदन द्या साहेब.
घंटी म्हणजे आपण घरात पिठाची चक्की वापरतो किंवा कपडे धुण्यासाठी वॉशिंग मशीन वापरतो, बरोबर आहे.
बरोबर.
किंवा बऱ्याचशा अशा काही इलेक्ट्रिक ॲक्टिव्हिटी असतात, म्हणजे आपल्या इलेक्ट्रिक आपल्या सप्लायवर म्हणा किंवा त्या ऊर्जेवर आपण काम, हा ह्या गोष्टी आहेत, जर त्या तुम्ही पुढच्या टप्प्यात वापरल्या शक्य असेल तर, कुणावर कंपल्सरी नाही, पण ज्याला बेनिफिट घ्यायचं आहे त्यानं त्या पद्धतीने जर वापर केलं. पाण्याच्या मोटर आहेत, आपण सगळ्या बऱ्यापैकी लोकांचे RCC घर आहेत, RCC घरावर पाण्याची टाकी असते. मोठं कन्झम्पशन कसं असतं? पाण्याच्या मोटरचं असतं.
मग ही पाण्याची मोटर जर समजा तुम्ही दुसऱ्या स्लॉटमध्ये सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 6पर्यंत जर वापरली तर काय होणार तुमचं त्यामध्ये जे तुमचं
पाणी ज्या वेळेला ते त्यावेळेस मोटर वापरणार ना आपण.
नाही, काही जण, सगळ्यांना लागू नाही.
नाही, स्लॉट 10 ते 6 मध्ये वापरलं.
ज्याचं बोरिंग आहे त्याच्यासाठी लागू पडेल. आलं लक्षात? असा विषय आहे. म्हणजे काही गोष्टीचं तुम्ही अरेंजमेंट करू शकाल की बाबा आत्ता करायचं का थोड्या वेळानं करायचं का अजून थोड्या वेळानं करायचं. ह्या गोष्टी जर केला तर तुम्हाला त्यामध्ये वीज दरामध्ये इन्सेंटिव्ह मिळणार, वीज दरामध्ये कमी होणार. आपलं जे रेग्युलर बिल असतं, आता कमर्शियल इंडस्ट्रियल ग्राहकांना आपण रात्रीच्या वेळेला जवळपास 2 रुपयाची इन्सेंटिव्ह देतो, जवळजवळ 2 रुपये प्रति युनिटची इन्सेंटिव्ह देतो. कारण त्यावेळेला आपलं कसं असतं, जनरेशन त्यावेळेला आपलं चालूच राहतं. आपण त्यावेळेला ऐन वेळेला जनरेशन चालू करू शकत नाही किंवा त्यावेळेला बंद करू शकत नाही, त्यामुळे जनरेशन कंटिन्यू चालू ठेवलेलं असतं. आणि ह्या हिशोबानं मग ते ठेवण्यापेक्षा त्यावेळेला ग्राहकाला जर सवलत दिली आणि काही गरज नसलेल्या गोष्टी किंवा वेगळ्या गरजेच्या गोष्टी जर ग्राहकांना त्या पिरियडमध्ये केल्या तर त्याला ती सवलत मिळू शकते. असं ह्यामध्ये योजना आहे.
मीटरमध्ये स्लॉट किती आहे?
चार.
चारच आहेत. मग आता आपल्याला सकाळपर्यंत 6पर्यंतच वापरायची शक्यतो.
अजून आपण हे ऍक्टिव्ह केलेलं नाही.
केलेलं नाही अजून, ऍक्टिव्ह करणार आहे.
मीटर बसवून झाल्यानंतर मग आपण हे करू शकतो ना, असा विषय. आणि दुसरा विषय कसा आहे, ह्या मीटरना आहे आपण सिम कार्ड आहेत ह्या मीटरला सगळ्या, त्यामुळे ग्राहक परगावी असेल, बाहेरगावी असेल तरी ग्राहकाला त्या मीटरचं रिडिंग जाणार. काही ग्राहकांचं जुन्या पद्धतीचं घर आहे, मागल्या बाजूला मीटर आहे आणि पुढं पुढं त्याने एक दोन खोल्या वाढवल्यात, रिडिंग होत नाही. आता तुम्हाला माहिती आहे की बरेचसे कमर्शियल ग्राहक आहेत किंवा आपलं ट्रान्सपोर्ट लाईन वगैरे अशा ठिकाणी वापर बंद असतो किंवा संध्याकाळच्या वेळेला किंवा सकाळी लवकर ते दुकान उघडलेलं नसतं, त्यावेळेला माणूस रिडिंग घ्यायला येतो, त्याला चुकीच्या रिडिंगचं बिल जातं किंवा अंदाजे बिल जातं, लॉक ह्या स्टेटसमध्ये सरासरी बिल जातं. ह्याच्या पुढं ज्या ज्या ग्राहकांचे मीटर बदलले त्यांचा असा विषय राहणार नाही, त्यांचं ज्या त्या तारखेला व्यवस्थितपणे रिडिंग येणार. समजा काही ग्राहकांच्याकडं, ग्राहक बाहेरगावी राहतो, मीटर बाहेरच्या बाजूला आहे आणि समजा कुणी त्याला मीटरशी छेडछाड करायचा प्रयत्न केला किंवा वीज चोरीचा वगैरे प्रयत्न केला तर त्यामध्ये टॅम्पर इव्हेंट म्हणून रेकॉर्ड तयार होतं आणि हे सगळं तुमच्या तुमच्या मोबाईलवर तुमचं तुम्ही चेक करू शकता. माझ्याकडे असे बरेचसे ग्राहक येतात की बाबा मीटर कॉमनमध्ये आहे, ग्राहक बाहेरगावी गेलता पण तरी पण तिथं वापर झालाय आणि त्याला माहिती आहे की ते कुणीतरी तिथं वायर घातल्या होत्या, हे त्याला माहिती आहे. म्हणजे मी सांगतोय म्हणजे तशा पद्धतीचं काहीतरी माझ्याकडे माहिती आल्या म्हणून सांगतोय, त्यामुळे कुणी गैरसमज काय करून घेऊ नका. तुम्हाला तुमच्याबद्दल असा विषय कुणाशी नाही आहे.